नमस्कार, CHANDRRABHAAN KKADM. आपण बघत आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचे सिद्धांत. तर आज आपण बघणार आहोत भविष्यासाठी वर्तमानाचा त्याग. ठीक आहे, म्हणजे आपलं जे भविष्य आहे, भविष्य सुखकर होण्यासाठी आपण वर्तमानातील जो काळ आहे तर त्या गोष्टीचा तो त्याग करतो. सुखकर होण्यासाठी आपण वर्तमानात कष्ट करतो, मेहनत करतो. ठीक आहे, वेळेचं कसं आहे, आपल्या बऱ्याच गोष्टी लक्षात नाही येत. म्हणजे आपण बरीच मेहनत करतो आणि नंतर आपल्या लक्षात येते की आपण ज्या गोष्टी करायला पाहिजे होते त्याच्यात वेळ न घालवत, त्याला वेळ न देता अननेसेसरी गोष्टींना आपण वेळ दिलेला आहे, म्हणजे त्यातच आपला वेळ निघून गेला ती गोष्ट करण्यात. तर मित्र हो, प्रत्येकाकडे जो आहे तो वेळ चोवीस तासाचाच आहे. ठीक आहे, तर तुम्ही तो कसा उपयोग करता, त्याचं युटिलायझेशन कसं करता, यावर तुमचं जे भविष्य आहे ते ठरलेलं असतं. म्हणजे तुम्ही आता वर्तमानामध्ये काय करताय, म्हणजे जो आपला प्रेझेंट टेन्स आहे, आता वर्तमान चालू आहे, त्या वर्तमानात तुम्ही तुमच्या वेळेचा उपयोग कसा करताय यावर तुमचं जे भविष्य आहे ते ठरलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही जर आता मौज मजा केली, टाइमपास केला, ठीक आहे, तर तुमचं जे भविष्य आहे ते सुखकर होणार नाही. कारण तुम्ही आता मजा करणार, मग नंतर जे आहे नंतरचे दिवस व भविष्यातील हे तुम्हाला कदाचित खडतर जाऊ शकतात. तर असंच आहे की जसं आता बघा, तुम्ही शाळेत आहेत मुलं, काही मुलं काय करतात, आता परीक्षा असताना पण काही जण टी व्ही बघत बसतात. ठीक आहे, त्या बाबतीत ते सिरियस नाहीत. आणि तोच दुसरा जो मुलगा आहे तो परीक्षेच्या वेळेस दहा दहा तास अभ्यास करतो, कारण त्याच्या लाईफमध्ये त्याचं टार्गेट आहे की आपल्याला एक्झाममध्ये पहिले यायचं आहे किंवा जास्त चांगले मार्क्स पाडायचे म्हणून. तसंच आहे की जसं एखादा कामगार आहे कंपनीमध्ये, पहिला कामगार असंच गप्पा मारत बसतो, म्हणजे जे कामाच्या वेळेत आहे तो प्रोजेक्ट लवकर कंप्लीट करत नाही, कलिगशी गप्पा मारत बसणार, टाइमपास करणार. आणि दुसरा जो आहे तो प्रामाणिकपणे काम करणार प्रोजेक्टवर आणि तो प्रोजेक्ट कंप्लीट कसा होईल या दृष्टिकोनातून तो प्रयत्न करणार. तसंच कॉलेजचा पहिला जो विद्यार्थी आहे तो काय करणार की लेक्चर झालं की मुलींसोबत गप्पा मारणार, टाइमपास करत बसणार, कुठं फिरणार. तोच दुसरा विद्यार्थी जो आहे तो मेहनतीने अभ्यास करणार, ठीक आहे, म्हणजे भविष्यासाठी काम करणार, पुढं काही त्याचं भविष्यातलं कुठलं दुसरं वे एम असेल तर त्याच्यासाठी तो वेळ देणार. तर कोणी स्पर्धा परीक्षा किंवा कुठली एक्झाम देत असेल तर त्याच्यासाठी तो वेळ देणार.
तर अशा प्रकारे ह्याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर जो भविष्यामध्ये जो आनंददायी असेल किंवा जो चांगला त्याचा ज्याचा काळ असेल भविष्यातला, तर हा कुणाचा असेल, तर नक्कीच दुसऱ्याचा असणार. कारण जे पहिले जे आहेत ते नेहमीच टाइमपास करत बसलेत, ठीक आहे, म्हणजे त्या वेळेची ती व्हॅल्यू करत नाहीयेत. आणि जो दुसरा आहे, दुसरी व्यक्ती आहे तो त्या वेळेची व्हॅल्यू करतोय, ठीक आहे, आणि वर्तमानात तो आता मेहनत घेतोय का तर त्याचं भविष्य जे आहे ते सुखकर व्हावं म्हणून. तसंच काही सेल्समन बघा तुम्ही, सेल्समन जे आहेत ते आता काही सेल्समन काय करणार की सकाळी उठलं की न्यूज बघणार किंवा मॅच असेल तर मॅच बघणार, मॅच बघत बसणार. आणि जो दुसरा सेल्समन आहे तो काय करतो की त्याचं प्लॅनिंग आहे की सकाळी त्याच दरम्यान तो काय करतो, कॉल करतो, त्याची कॉलची लिस्ट आहे तर कॉल करतो आणि मीटिंग प्लॅन करतो की कुणाला भेटायला जायचंय कुणाला नाही सकाळी, आणि त्याच्यानंतर ते पुढचं त्याच्या दिवसाचं नियोजन करतो. म्हणजे हा सकाळी जो महत्त्वाचा वेळ आहे तो तो त्याच्या प्लॅनिंगसाठी देतो. जसं की आता बघा सगळ्यांकडे चोवीस तासच आहेत, अंबानीकडे पण चोवीस तासच आहेत आणि छगनलालकडे पण चोवीस तासच आहेत. पण त्यांचं जे भविष्य आहे ते कशावरून ठरणार, तर ते वर्तमानात त्यांचा जो वेळ आहे त्या वेळेचं नियोजन ते कशा प्रकारे करतात त्याच्यावरून त्यांचं जे वेळेचं पुढचं भविष्याचं जे वेळ आहे ती आपल्याला लक्षात येईल. म्हणजे भविष्य जे आहे पुढचं ते तुम्ही उज्ज्वल करण्यासाठी तुम्हाला आत्ता वर्तमानात त्याग करावा लागेल, तरच तुम्ही तुमचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण एवढंच बघणार आहोत. तर उद्या आपण परत आपला जो सोळावा सिद्धांत आहे वेळेचा तो आपण बघणार आहेत. वेळेचे सगळे टोटल सिद्धांत आहेत ते तीस आहेत. ठीक आहे, तर थोडा आपण एक रिव्ह्यू करू जुना जो आहे आपला तो. तर मूलभूत जे प्रश्न आहेत वेळेचे, वेळेच्या बाबतीत सगळ्यांना पडतात, तर त्याचा एक आपण रिव्ह्यू करूया. पहिला जो प्रश्न आहे तो आपल्याला वेळ वेळ का पुरत नाही. ठीक आहे, सगळ्यांना हाच प्रश्न पडतो की अरे वेळच पुरत नाही माझ्याकडे. म्हणजे आपण बऱ्याच जणांना कोणी काही म्हणलं अरे वेळच नाही मला, म्हणजे अशी तुमच्या कलीग किंवा तुमचे मित्र वगैरे असतील की असे मला वेळच नाही, मला वेळच नाही, त्याला काही विचारलं की अरे येतोय का फिरायला, नाही मला वेळच नाही. म्हणजे ह्या गोष्टी आहेत. तर का वेळ नाही, सगळ्यांकडे तर चोवीस तासच दिलेले आहे. हा जो पहिला प्रश्न आहे तो आपल्याला पडलेला आहे, त्याचा आपण म्हणजे सगळं स्पष्टीकरण आपण दिलेले आहे, तुम्ही जुना व्हिडिओ ते रे रेफर करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर जो आहे दुसरा प्रश्न आहे की आपल्याकडे खरंच किती वेळ आहे. ठीक आहे, म्हणजे आत्ता आपण प्रेझेंटमध्ये जर बघितलं आपलं एज, तर आपल्याकडे आता जर सपोज आपलं वीस एज आहे तर आपल्याकडे आत्ता वेळ किती आहे, तर जे आपले वीस वर्ष आहेत लाईफमधले ते पूर्णपणे निघून गेलेले आहेत. आता इथून पुढे जो वेळ आहे त्याचं आपल्याला नियोजन करायचं. आता मागे जे तुमचे वीस वर्ष गेलेत तर त्याचं तर आपण नियोजन करत करू नाही शकत. ठीक आहे, त्यामुळे आपल्याकडे आत्ता प्रत्यक्ष किती वेळ आहे तो जो आपल्याला प म्हणजे बऱ्याच जणांना तर प्रश्न पडला पण नसेल, मी सांगतोय कारण त्यांनी कधी वेळेला व्हॅल्यूच दिली नाही. मित्रांनो, वेळ खूप महत्त्वाचा आहे, कारण वेळ हा काट्याप्रमाणे म्हणजे सेकंदाप्रमाणे आता निघून चाललाय. आता मी जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्यावेळेस पण मला असा एक वेळ इथे टायमिंग येतोय सहा, आता जवळपास सहा मिनिट चाळीस सेकंद मी हा झालेत की जे मी व्हिडिओ बनवतोय. हा वेळ मी तुम्हाला देतोय, माझा जो मौल्यवान वेळ आहे हा मी वेळ देतोय. का देतोय? कारण मी ज्या माग मागे आधी चुका केल्या त्या चुका तुम्ही करू नये, ठीक आहे. आणि तुम्ही वेळेचं नियोजन करावे. अजूनही लोक बरेच जण की सिरियस नाही आहेत वेळेच्या बाबतीत. काय आलं मोबाईल एखादी रील आपण काय करणार आता तीस तीस सेकंदाच्या रील आहेत, एकदा स्टार्ट केला आपण रील बघणं, ते तीस सेकंदाची रील बघता बघता आपल्याला कधी दोन तास होतात हे पण आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे वेळेचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळेच मी हे जे आहे तीस सिद्धांत जे आहेत वेळेच्या उपयोगाचे, ते तीस सिद्धांत त्याच्यावर मी काम करतोय आणि ते व्हिडिओ आपण व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत कसे पोहोचतील याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही पण मला ह्यात साथ द्याल अशी आशा आहे. तुम्ही पण मित्रांसोबत लिंक शेअर करा, त्यांना पण आपलं जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला लावा, ठीक आहे. आणि काही सजेशन असतील तर तुम्ही ऑब्व्हियसली तुम्ही देऊ शकता खाली की कसं काय, कारण मी नवीन स्टार्ट केलेलं आहे, मी पण आता शिकतोयच म्हणा, ठीक आहे. तर त्यामुळे आपण एकत्र शिकू. काही तुमचे सजेशन असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा आणि आपण त्याच्यावर अजून काही करता येईल का, अजून कुणी जरी असेल तर मला माझ्या मी कॉन्टॅक्ट नंबर माझा मी टाकेल खाली, ठीक आहे. मला कॉन्टॅक्ट करा की अजून आपल्याला काही गोष्टी करता येतील का. आणि जे महाराष्ट्रामध्ये जो तरुण वर्ग आहे, खास करून मी शाळा आणि तरुण विद्यार्थ्यांविषयीच जास्त हे करणार, कारण त्यांची वेळ अजून आहे. म्हणजे असं नाही की पन्नास साठ वर्ष म्हणजे साठ सत्तर वर्षाच्या पुढच्या लोकांसाठी, पण ठीक आहे, ज्यांनी बघून तुम्ही जर करत असाल तर ते उत्तमच आहे. पण माझं जास्त फोकस जे आहे ते तरुण पिढीवर राहील, ठीक आहे. कारण ते जर आता त्या गोष्टीचं नियोजन शिकले, जे आम्ही चुका केल्यात त्या चुका तुम्ही जर सुधारल्या तर असं मन आहे की जर तुम्ही ना तुमच्याकडे एवढा वेळ नाही की तुम्ही सगळ्या गोष्टी चूक करून चूक करून शिकणार, ठीक आहे. तर काही गोष्टी तुम्हाला अनुभवाने पण शिकावं लागतील, काही गोष्टी जे दुसऱ्यांचे अनुभव आहेत त्यांनी पण, जसं आपण आता कुठे जर ट्रेकिंगला गेलो, ठीक आहे, आता आपण एखाद्या नदीतून वा रोड क्रॉस करतोय तर काय होतं की पुढचा जो आहे त्याच्यावर जातं ना. आता पुढचा एखादा जर त्याचा खोल खड्ड्यात पाय गेला तर आपण तिथे पाय टाकणार आहेत का? नाही. तर आपण कसं करतो की त्याच्यावरून आपण जे आहे त्याच्या अनुभवांनी आपण शिकलोय. तर कधी कधी दुसऱ्यांचे जे अनुभव आहेत म्हणजे जे आपले सिनियर लोक आहेत तर त्यांच्याकडून पण आपण शिकायला पाहिजे. त्यांचे अनुभव महत्वाचे आहेत, कारण त्यांनी त्या गोष्टीतून ते लोक गेलेले आहेत. त्यामुळे त्यांचे जे सजेशन आहेत किंवा काही गोष्टी आपल्याला सांगत असतील, आपले आई वडील झालं किंवा आपले शिक्षक झालं किंवा आपले जे सिनियर कुणी पण असतील, सिनियर मित्र असतील, की त्यांनी त्या त्या क्षेत्रात काहीतरी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. असा कुणीही असू शकतो, तो वयाने मोठा किंवा लहान असं नाही, पण त्यांनी एक ठराविक क्षेत्रामध्ये प्रगती केली. सपोज एखादा सी ए आहे तर त्याच्याकडून तुम्ही सजेशन घेऊ शकता, कारण तुम्ही तर सी ए नाही, तुम्ही सपोज ॲडव्होकेट आहे, तर हे जसं बाय प्रोफेशन आहे, कारण त्यांचा एक्सपिरियन्स त्या क्षेत्रात जास्त आहे, सी एचा हा त्या क्षेत्रात जास्त आहे. मग जर आपल्याला काही फायनान्स रिलेटेड काही प्रॉब्लेम आले, काही इन्कम टॅक्सचं वगैरे, तर आपण ऑब्व्हियसली आपले मित्र जे आहेत, सी ए आहेत, कोणी टॅक्स कन्सल्टंट आहे, त्यांच्याशी आपण डिस्कस करून करतो. किंवा काही आपलं लिगल जर काही इश्यू असतील तर आपले जे मित्र आहेत ॲडव्होकेट, आपण त्यांना कॉल करून त्यांचं मार्गदर्शन घेतो. तर अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो पुढे जायचे. त्यामुळं जे पण आहे सगळे वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये लोक आहेत, पण सगळ्यांसाठी एकच नियम आहे, जो टाइम मॅनेजमेंट आहे, जे वेळेचं नियोजन आहे ते सगळ्यांसाठी सेम राहील, कारण सगळ्यांनाच ते वेळेचं नियोजन करावं लागतं. त्यात तुमची फॅमिली आली, तुम्ही वेळेचं नियोजन कसं करून कसं तुमच्या फॅमिलीसाठी जास्त वेळ देऊ शकता, तुमच्या मुलांसाठी वेळ देऊ शकता. आणि ऑब्व्हियसली तुम्ही देऊ तुम्ही जी गोष्ट करताय, सपोज एखादी गोष्ट आपण जर ऑफिसमध्ये काम करतोय तर पूर्ण तुमचं हंड्रेड पर्सेंट त्या कामातच कसं कॉन कॉन्सन्ट्रेशन राहील ह्यासाठी पण आपण पुढे शिकणार आहोत. ठीक आहे, ते कसं कॉन्सन्ट्रेशन करायचं, काय करायचं. आणि म्हणजे एखादं तुम्ही काम हाती घेतलं आणि त्याला तुम्ही मध्येच कोणीतरी आलं तर त्याला गप्पा मारणार, परत ते काम म्हणजे एक वीस मिनिटाचं कामासाठी तुम्हाला ते तुमचे दोन तास जातात. म्हणजे जवळपास विचार करा की तुमचे इथं जवळपास दीड तास हा असाच जातो आणि ते काम पण पूर्ण झालेलं नसतं. तर हे का होतं, कारण आपलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे कामाचं ते म्हणजे ज्यावेळेस आपण काम करतो ते राहत नाहीये. तर त्याला बरेच कारणीभूत आहेत म्हणजे गोष्टी, की जसं आपण मागे पण बघितलं त्याच्यामध्ये आपलं जे इटिंग हॅबिट्स आहेत ते आहेत, ठीक आहे. परत उठण्याची गोष्ट आहे की जे सकाळी उठून आपण हे करतो, परत खाण्याच्या गोष्टी, रात्री झोपतो कधी, म्हणजे एक फॅक्टर नाही, त्यात वेगवेगळे फॅक्टर आहेत. तर सगळ्या फॅक्टरचा आपण याच्यात अभ्यास करणार आहे. आणि ॲट the end मी पूर्ण जे आहे ह्याचा जो सार आहे तो एक व्हिडिओ मी टाकेल की पूर्ण आपले जे वेळेच्या उपयोगाचे जे तीस सिद्धांत आहेत त्याच्यावर आपण परत रिव्हिजन घेऊन ते त्या गोष्टी करणार आहेत. आणि आज आपण एवढंच बघूया, ठीक आहे. परत भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.